नमस्कार, मी सौ तृप्ती सुशांत सुर्वे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा फॉर्म कसा भरावा आणि कोणती कागदपत्र लावावी यासाठी मी जो व्हिडिओ बनवलेला त्याला आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद. आपल्या सरकारला आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत ही योजना पोचवायची आहे आणि म्हणूनच यासाठी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक समस्याचं समाधानही त्यांनीच दिलेलं आहे. आपल्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुमचं नॅशनल बँकेमध्ये खातं असेल तर त्याचाच तुम्हाला त्या ठिकाणी पासबुकचं पहिलं पान लावायचं आहे. तर काही महिलांचा असा प्रश्न होता की जर आमचं नॅशनल बँकेमध्ये खातं नसेल तर तर बघा, जर तुमचं नॅशनल बँकेमध्ये खातं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे कुठल्या येणार? तर म्हणून काही महिलांना मी सुचवेन की तुम्ही दुसऱ्या कुठल्या नॅशनल बँकेमध्ये खातं काढताना तुम्हाला दोन हजार किंवा तीन हजार अशा प्रकारची रक्कम जर बँकेत खात्यात ठेवावी लागत असेल तर यापेक्षा सोपा पर्याय म्हणजे तुम्ही तुमचं जनधन खातं काढा. जनधन खातं हे कमी रुपयामध्ये आणि एका दिवसामध्ये तुम्हाला उपलब्ध होतं. यामध्ये तुम्हाला एका वर्षासाठी दोन विमाही मिळतात जे तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडतात. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर यासाठी कोणत्याही प्रकारची समस्या जर आली तर आम्हाला संपर्क करा. आणि यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत ती कागदपत्र आहेत दोन तुमचे photograph, Aadhaar card, PAN card आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर जो तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे. जर तुमचा मोबाईल हरवला असेल तर तुमचा तुम्हाला जर त्याचा आधार कार्डशी लिंक असलेला नंबर पाठ असेल तरीही चालेल, तुमचं पासबुक एका दिवसामध्ये मिळेल आणि त्या खात्यामध्येच तुमच्या पैसे येतील. तर मला असं वाटतं प्रत्येकाने हे खातं काढावं. एका आईने जर आपल्या आज खातं काढलं तर दुसऱ्याच दिवशी तिचं खातं आल्यानंतर दोन दिवसातच ती आपल्या मुलीचंही खातं काढू शकते. तर माझा असं सर्वांना त्या ठिकाणी विनंती माझी विनंती असेल की सर्वांनी जनधन खातं काढून घ्या ज्यांच्याकडे नॅशनलाइज बँकेमध्ये खातं नाही. ज्यांचं नॅशनल बँकेमध्ये खातं आहे त्यांना काढायची गरज नाही आहे, पण ज्यांचं नसेल आणि त्यांना कमी रुपयामध्ये एका दिवसात खातं पाहिजे असेल तर जनधन खातं हा योग्य पर्याय असेल. तुम्हाला जर काही समस्या असेल तर मला नक्की संपर्क करा. व्हॉट्सअपवरती माझा नंबर आहे nine three two one five two six eight nine two. धन्यवाद.